गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांवर कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून टीका टिप्पणी केली जाते. मात्र असं असताना आता चर्चा सुरू आहे ती ठाकरे बंधूंच्या भेटीची. मुंबईत एका लग्न समारंभात मनसे अध्यक्ष raj thackeray आणि त्यांचे बंधू शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांची भेट झाली. महत्वाची बाब म्हणजे मागच्या काही दिवसात दोघात घडलेली ही तिसरी भेट होती. या भेटीत राज आणि उद्धव गप्पा गोष्टी करताना दिसले. दोन्ही भावांमध्ये असलेला दुरावा कमी झाल्याचं दिसलं. त्यामुळं आगामी महानगरपालिका निवडणुकीपूर्वी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चांना जोर आला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मागच्या काही दिवसातील चाल बघता ते राज यांना टाळी देण्याच्या विचारात आहेत का या प्रश्नालाही स्कोप राहतोय. त्यासाठी वेळ प्रसंगी महाविकास आघाडीही ते तोडू शकतात. आता महाविकास आघाडी तोडायची आणि भावाला जोडायचं हाच तर उद्धव ठाकरेंचा प्लॅन नाहीये ना? राज ठाकरेंना सोबत असतील तरच मुंबई महापालिकेची सत्ता उद्धव ठाकरेंना राखता येईल का? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यातील भेटीबाबत सांगायचं झाल्यास यापूर्वी 15 डिसेंबर 2024 रोजी मुंबईतील ताज लँड इथं रश्मी ठाकरे यांचे भाऊ श्रीधर पाटणकर यांचा मुलगा शौनक पाटणकर याच्या लग्नात पहिल्यांदा raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र दिसले होते. त्यानंतर 22 डिसेंबर 2024 रोजी दोन्ही भाऊ दादर येथील राजेश शिवाजी शाळेत raj thackeray यांची बहीण जयवंती ठाकरे देशपांडे यांच्या मुलाच्या लग्नात भेटले होते. आता 23 फेब्रुवारी 2025 रोजी अंधेरी येथील महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नात राज आणि uddhav thackeray यांनी केवळ अनौपचारिक संवाद साधला नाहीये तर हास्य विनोद करताना दिसले. या सगळ्या घडामोडीनंतर राजकीय स्तरांवर चर्चांना आता चांगलंच उधाण आलंय. राज आणि uddhav thackeray यांच्यातील वाढत्या भेटीबाबत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांना विचारण्यात आल्यानंतर त्यांनीही एक प्रकारे सकारात्मक प्रतिसाद दिला. दोन्ही भाऊ एकत्र आल्यावर आम्हाला आनंद होतो. अशा भेटी वारंवार घडाव्यात, लोकांच्याही मनातील संभ्रम दूर व्हावा. शेवटी भाऊ आहेत, कुटुंब आहे, लहानपणापासून जन्मापासून एकत्र आहोत. ते जर भेटत राहिले तर त्यातून सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो. शेवटी ठाकरे आहेत, कोणी कितीही उड्या मारल्या तरी ठाकरे हे ठाकरे आहेत. महाराष्ट्राच्या शत्रूसोबत कुणी हातमिळवणी करू नये हे आमचं म्हणणं आहे. शिवसेना फोडून शिंदेच्या हाती ज्यांनी दिली त्यांच्याशी ठाकरेंनी हातमिळवणी करू नये असं sanjay rautंनी म्हटलं. दुसरीकडे मुंबईतील मराठी सेना पक्षाने raj thackeray आणि uddhav thackeray या दोन्ही भावांना एकत्र आणण्यासाठी येत्या 30 मार्चला म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी बंधू मिलन नावाचा कार्यक्रम आयोजित केलाय. आता या कार्यक्रमाला raj thackeray आणि uddhav thackeray दोघांनाही निमंत्रण देण्यात आलंय.
raj thackeray आणि uddhav thackeray हे काय कायमचेच राजकीय वैरी नाहीयेत. दोघांच्याही मनात बाळासाहेब ठाकरेंचे विचार भरलेले आहेत. अशा वेळी राज आणि uddhav thackeray एकत्र आले तर मराठी माणसाला मजबूत नेतृत्व मिळेल असं मराठी सेना पक्षाकडून सांगण्यात आले. त्यामुळं 30 मार्चला होणाऱ्या या बंधू मिलन कार्यक्रमाला राज आणि uddhav thackeray सहभागी होतात का याकडे मराठी माणसांचं आणि मुंबईकरांचं लक्ष लागलंय. खरं तर उद्धव ठाकरेंच्या कार्यपद्धतीवर नाराज होऊनच राज ठाकरेंनी 2006 साली महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना केली होती. यानंतर शिवसेना विरुद्ध मनसे असा संघर्ष महाराष्ट्राच्या आणि खास करून मुंबईच्या राजकारणात सुरूच राहिला. raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, मात्र दोन्ही नेत्यांकडून एकमेकांवर कायम आरोप प्रत्यारोप करण्यात आले. त्यामुळं हे दोन्ही पक्ष एकत्र येतील अशी शक्यता नव्हती. मात्र आता विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंची मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या दोन्ही पक्षांचं पानिपत झाले. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंचा पक्ष मोकळा व्हायच्या मार्गावर आलाय. अनेक पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते ठाकरेंची साथ सोडून शिंदे गट किंवा भाजपमध्ये प्रवेश करतायत. सध्या तरी uddhav thackeray गटाकडे 20 आमदार आणि 9 खासदारांचं बळ आहे. मात्र यातील सुद्धा काही आमदार आणि खासदार पक्षाला जय महाराष्ट्र करणार असल्याच्या बातम्या अधूनमधून माध्यमात येत असतात. दुसरीकडे raj thackeray यांची अवस्था याहून सुद्धा वाईट आहे. राज ठाकरेंकडे ना साधा आमदार आहे ना खासदार. मनसेनं मागच्या 3 वर्षात शिंदे गट आणि भाजपला अनुकूल अशी भूमिका घेतली असली तरी एक पक्ष म्हणून मनसेच्या हाती काहीच लागलं नाहीये. एकीकडे शिंदे गट आणि भाजपला राज ठाकरेंमुळे फायदा झाला असला तरी राज ठाकरेंना मात्र शिंदेचा आणि फडणवीसांचा शून्य उपयोग झालाय. उलट भाजप आणि शिंदे गटाची बाजू घेतल्यानं राज ठाकरेंच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह उठवलं जात आहे. त्यातच मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर असल्यानं राज आणि उद्धव ठाकरेंनी मराठी माणसांसाठी आणि मुंबईकरांसाठी तरी एकत्र यावं आणि युती करावी अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरूच असतात. ठाकरे बंधूंनी एकत्र यायची हीच ती योग्य वेळ आहे असं देखील बोललं जात आहे. raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या राजकारणाचा केंद्रबिंदू हा कायमच मराठी माणूस राहिलाय. मात्र दोन्ही पक्ष सतत एकमेकांच्या विरोधात उभे ठाकल्यानं मराठी मतांची विभाजनी झाली आणि या मतविभाजनाचा फटका मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या दोघांनाही बसत गेला. अशा वेळी दोन्ही पक्षांना पुन्हा एकत्र उभारी घ्यायची असेल तर याच मराठी मतांची बेरीज करावी लागेल, तर आणि तरच मुंबई महापालिका आणि अन्य महापालिका निवडणुकीत सत्ता मिळवता येऊ शकते. अन्यथा राज आणि uddhav thackeray या दोघांच्या राजकारणाला कायमचा फुल स्टॉप बसू शकतो. त्यामुळं दोन्ही बंधू गाठीभेटींच्या माध्यमातून एकमेकांना टाळी तर देत नाहीयेत ना, असा प्रश्न पडलाय. उद्धव ठाकरेंच्या मागच्या काही दिवसातील हालचाली बघता ते आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरेंना जवळ करण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मुंबईत राज ठाकरेंचा असणारा करिश्मा आणि त्यांच्या पाठीमागे उभा असणाऱ्या मराठी माणसांची ताकद उद्धव ठाकरेंना चांगलीच माहिती आहे. मात्र uddhav thackeray सध्या अधिकृतपणे महाविकास आघाडीसोबत असल्यानं त्यांनी स्पष्ट अशी भूमिका घेता येत नाहीये. परंतु मागच्या काही दिवसात sanjay rautांनी थेट sharad pawarांवर केलेली टीका, उद्धव ठाकरेंनीही पवारांवर व्यक्त केलेली नाराजी, काँग्रेस नेत्यांसोबत साधलेलं अंतर, हे सगळं बघता uddhav thackeray महाविकास आघाडीतून बाहेर पडतात की काय अशा देखील चर्चा सुरू झाल्यात. uddhav thackeray सत्तेसाठी काही करू शकतात याचा प्रत्यय आपल्याला 2019ला आलाय. 2019ची निवडणूक शिवसेना आणि भाजप एकत्र लढली असली मात्र मुख्यमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेनेचं खटकलं आणि उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडीची स्थापना केली. आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीची दारुण अवस्था पाहून मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरेंनी स्वबळाचा सूर आवळलाय. मुंबईत काँग्रेस राष्ट्रवादीची सध्याची परिस्थिती बघता या दोन पक्षांपेक्षा मराठी वोट बँक असलेली मनसेची ताकद मोठी आहे. त्याची जाणीव सुद्धा उद्धव ठाकरेंना आहे. त्यामुळं महाविकास आघाडी तोडून राज ठाकरेंशी घरोबा करण्याचा डावही uddhav thackeray आखू शकतात. सध्या तरी त्यांची पावलं त्याच दिशेने दिसत आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं? uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येतील का? मराठी माणसाचा न्याय मिळवून देण्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.